नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ देवांची पूजा अर्चना करत असतो. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक छोटेसे का होईना पण देवघर तर असतेच. त्यामध्ये 2-4 देवांच्या मूर्ती किंवा फोटो असतात. देवांसाठी आपण देवघरात एक कापड अंथरत असतो आणि त्यावर देवांच्या मूर्ती किंवा फोटो ठेवत असतो. परंतु मित्रांनो, इथेच भरपूर लोकांच्या चुका होत असतात. ते म्हणजे भरपूर लोक देवघरात कोणत्याही रंगाचे कोणतेही कापड अंथरत असतात आणि ही चूक भरपूर लोकांकडून होत असते. तर मित्रांनो, तुम्हीही देवांची पूजा करतात, तुमच्या घरात सुद्धा देवघर आहे, तर तुम्ही सुद्धा तुमच्या देवघरात याच रंगाचे कापड टाकावे, याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि कसलीही घरात कमी राहत नाही. तुमची देवपूजा सुद्धा पूर्ततेला येते. तर मित्रांनो, तुम्ही जर देवघरात कापड टाकले नसेल किंवा टाकले असेल तर तुम्ही बघा की कोणत्या रंगाचे तुम्ही टाकले आहे, कारण भरपूर लोक सफेद, हिरवे, पिवळे कोणत्याही रंगाचे कापड आणून टाकतात. परंतु मित्रांनो, देवांना प्रसन्न करायचे असेल तर आपण देवांना बसण्यासाठी फक्त लाल रंगाचे कापड आणि केसरी रंगाचे कापडच देवघरात टाकायला पाहिजे आणि त्यावरच देवता आपण ठेवावे किंवा त्यांचे फोटो, मूर्ती आपण ठेवाव्यात. तर मित्रांनो, आणि हे कापड सुती असले पाहिजे, सुती कॉटन कापड असले पाहिजे. तर सुती कापड लाल रंगाचे किंवा केसरी रंगाचे कापड तुम्ही आणावे आणि तुमच्याकडे 2 कापड पाहिजेत. म्हणजे आज जे टाकलं ते उद्या धुवायचं आणि दुसरे कापड उद्या टाकायचं, म्हणजे रोज ते कापड धुवूनच आपण देवतांना बसण्यासाठी टाकायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हीही तुमच्या देवघरात याच रंगाचे कापड आणि याच नियमांनी ते टाकावे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.